नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड, शरद पवारांना सर्वात मोठा धक्का, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. पुण्यातील शरद पवार गटाचे आमदार बापू पठारे यांचा मुलगा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. सुरेंद्र पठारे यांच्यासह बावीस माजी नगरसेवक आणि पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे शरद पवारांना हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की आपला अभिप्राय नोंदवा. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावरच शरद पवारांसाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. या भागात भाजपची ताकद वाढत असून पुणे महापालिकेत एकशे वीस पेक्षा अधिक जागा निवडून आणण्याचे भाजपचे उद्दिष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. येणाऱ्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.